ॐ परमहंस सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. पावसचा प्रेमदीप. परमपूज्य स्वामी सत्यदेवानंद सरस्वती यांनी लिहिलेल्या परमहंस सद्गुरू स्वामी स्वरूपानंद यांच्या चरित्रग्रंथातील आज ऐकूया प्रकरण 6वं, प्रेमशांती गौरवार्थ घ्या करी ध्वजासह्या, याचा भाग दुसरा. 1 ऑगस्ट 1920 ह्या दिवशी लोकमान्य टिळकांचं मुंबई मुक्कामी देहावसान झालं. संपूर्ण देश शोकाकुल झाला. काश्मीर ते कन्याकुमारी आणि कराची ते कलकत्ता अशा सबंध भारत देशात त्या दिवशी केवळ विषण्णतेचं साम्राज्य होतं. गुरुवर्य आप्पा त्या दिवशी मुंबईत होते आणि टिळकांच्या अंत्ययात्रेतही हा युवक सामील झाला होता. लोकमान्य टिळकांचं उदात्त चरित्र आप्पांच्या डोळ्यासमोर होतंच, पण 1 ऑगस्ट 1920 रोजी हजारो लोकांचा त्यांच्याविषयीचा आदरभाव पाहून आप्पांना आपण दिवसभर उपाशी आहोत, अंगावरचे कपडे पावसानं भिजले आहेत याचं भानच उरलं नाही. त्या दिवसातील घटनांचा युवक आप्पांच्या मनावर एवढा खोल ठसा उमटला की सर्व स्वार्थ झुगारून राष्ट्रकार्यार्थच आपलं जीवित कैलासवासी लोकमान्यांसारखं वेचावं असा ह्या 17 वर्षांच्या कोवळ्या युवकानं मनोमन दृढ निश्चय केला. त्यानंतर सुमारे 1.5 वर्षांच्या काळात आप्पा राजकीय परिस्थितीचं निरीक्षण करण्यात आणि आपल्या जीवनात काही व्रतं आणण्यात विशेष गुंतले होते. परदेशी वस्तू वापरायच्या नाहीत हे निश्चित ठरलं. चहा हे पेय आप्पांनी आयुष्यात कधी घेतलंच नाही, पण चहाच्या जोडीला साखरही वर्ज्य मानली. खादी धारण करण्याचं व्रतही त्यांनी स्वीकारलं. राजकारणाच्या प्रांगणातून टिळकांचे निर्याण आणि गांधीजींचं आगमन ह्या एकापाठोपाठ एक घडलेल्या घटना नियतीच्या संकेतानुसार टिळकांचं राजकीय नेतृत्व सहजच गांधींकडं आलं. तथापि देशाच्या इतर प्रांतातून गांधीजींना निरपवाद लोकनेतृत्व प्राप्त झालं तरी लोकमान्यांच्या काही खास अनुयायांनी थोड्याच दिवसात हेरलं की गांधींचा स्वभाव, त्यांची ध्येय धोरणं हे टिळकांचा वारसा चालवणारं नव्हे, टिळकांचं ब्रिटिश अधिकाऱ्यांविषयीचं धोरण, मुस्लिम नेत्यांशी वर्तन, खोल मुत्सद्दीपणा, प्रसंगी शठम प्रतिशाठ्यम ही राजनीती इत्यादी गोष्टीत गांधीजी हे मुरब्बी राजकारणी पुरुषापेक्षा अत्यंत सत्वगुणी, समदर्शी, साधू संतांच्या भूमिकेतून विचार करतात, वागतात, जनतेला तसं मार्गदर्शन करतात. हे पाहून खास टिळकनिष्ठ मंडळी निराश झाली आणि हा आपला माणूस नव्हे अशा भावनेनं टिळकनिष्ठ मंडळी गांधींच्या जवळपास देखील फिरकेनात. इतकंच नव्हे तर त्यापैकी काहींनी गांधींना लेखणी वाणीनं प्रखर विरोधही केला. गुरुवर्य आप्पांना मात्र महात्मा गांधींसारखा अक्षरशः नंगा फकीर, त्यागी देशभक्त, देशाचं नेतृत्व करून टिळकांचंच कार्य नेटानं चालू होणार असं वाटून गांधीजींबद्दल त्यांच्या मनात आदरभाव उत्पन्न झाला. गांधींचा पहिलाच गाजलेला कार्यक्रम म्हणजे असहकार चळवळ होय. शुद्ध खादीपासून सविनय सत्याग्रहापर्यंत अनेक गोष्टी त्यात होत्या. हे कार्यक्रम पार पाडणाऱ्या व्यक्तीनं सत्य आणि अहिंसा पूर्णपणे पाळली पाहिजे असं मुख्य पथ्य होतं. अप्पांच्या मूळ स्वभावाला ते पोषक होतं, म्हणून सहजच गांधींचं अनुयायित्व त्यांनी स्वीकारलं. एवढ्या विवेचनानंतर आपण आता गुरुवर्यांनी स्वातंत्र्य लढ्यात प्रत्यक्ष कसा आणि कोणता भाग घेतला, त्यात त्यांना कारागृहात जावं लागलं का वगैरे घटनांचा तपशील थोडासा पाहू. मागच्या प्रकरणात सांगितल्याप्रमाणे गुरुवर्य आप्पा हे शिक्षणासाठी पुण्यास गेले होते आणि इसवी सन 1927-28 सालापासून 1934 सालापर्यंत त्यांचा मुक्काम बहुधा पुणे शहरातच होता. ह्या कालखंडात घडलेलं श्री स्वामींचं सर्वच चरित्र उद्बोधक आहे. त्यापैकी इथं केवळ राजकीय संदर्भातील घटना निवेदन केल्या आहेत. इसवी सन 1930च्या मिठाच्या सत्याग्रहाच्या चळवळीत आप्पांनी टिळक महाविद्यालयाच्या इतर विद्यार्थी आणि अध्यापकांसह सक्रिय भाग घेतला. सत्याग्रही देशभक्तांच्या एका तुकडीबरोबर ते पुण्याहून विलेपार्ले मुंबईपर्यंत पायी गेले. नंतर शिरोडा, मालवण, देवगड इत्यादी ठिकाणी मिठाचा सत्याग्रह करावयाचं कोकणचे गांधीजी आप्पा पटवर्धन यांनी ठरवून विशेष कर्तबगार अशा कोकणातील अनुयायांना पुणे मुंबई इथून बोलावून घेतलं. ह्या चळवळीत आप्पा उर्फ रामभाऊंनी रत्नागिरीपासून मालवणपर्यंत खेड्यापाड्यातून पायी हिंडून तुफानी प्रचार दौरा यशस्वी केला.
ह्यावेळी त्यांचे परमप्रिय विद्यार्थी श्रीयुत बाबा देसाई हे त्यांच्याबरोबर सावलीप्रमाणे होते. त्यांनी आणि अप्पांनी शुद्ध कळकळीनं आवेशपूर्ण भाषणं करून जागोजागच्या जनतेत देशप्रेमाची ज्योत प्रज्वलित केली. आज 1972 साली पलंगावर सतत झोपून असलेल्या अतिशय कृश शरीराच्या आणि अत्यंत क्षीण आवाजात फक्त 3-4 मंडळींशी काही वाक्य बोलू शकणाऱ्या गुरुवर्यांच्या मूर्तीकडे पाहिलं म्हणजे एकेकाळी ह्या महापुरुषानं लोककल्याणार्थ केवढे श्रम घेतले होते, देह, बुद्धी आणि वाणी किती झिजवली होती याची स्पष्ट कल्पना येते. आज इथंच थांबूया. या प्रकरणातला यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. गुरुनिष्ठा ज्याची श्रेष्ठ, गौरविला ब्रह्मनिष्ठ, ऐसा स्वामी माझा गुरु श्री स्वरूपानंद थोरू. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.